Good evening to all of you. स्वागत आहे आपल्या SP Coaching मध्ये. आज आपण नवोदयवर आधारित काही प्रश्न बघणार आहोत गणित या विषयाचे. पहिला प्रश्न आपल्या समोर आहे, सायकलच्या किमतीत 20% घट झाल्यावर तिच्या मागणीत 20% वाढ होते, याचा तिच्या विक्रीवर होणारा परिणाम. बघा, जेव्हा आपल्याला असा प्रश्न दिलेला असतो की काहीतरी वस्तू आहे ती 20% कमी झाली आणि नंतर 20% वाढली, तर तिच्या विक्रीमध्ये काय परिणाम होणार आहे? जेव्हा हे पर्सेंटेज सेम असतात या ठिकाणी 20% घट आणि 20% वाढ, अशा वेळेस एक ट्रिक वापरतो आपण त्याच्यामध्ये, जो दिलेला नंबर आहे त्याचा स्क्वेअर करायचा. 20चा स्क्वेअर किती?
Square 4
400, आणि त्याला 100 ने डिवाइड करून टाकायचं. म्हणजे काय, 2 0 कट 2 0 कट, 4%
घट.
4% घट होईल त्याच्यावर. आणि हे नेहमी घटच होणार असते याच्यामध्ये. जेव्हा एखादी वस्तू 20% कमी होते आणि 20% वाढते तेव्हा त्याचा विक्रीवर होणारा जो परिणाम आहे तो तोट्यामध्ये असतो, नेहमी त्याच्यामध्ये लॉस होणार आहे. तर तो किती होणार आहे, त्याच्या स्क्वेअर करायचा, त्याला डिवाइड बाय 100 करायचा. 20चा स्क्वेअर 400, 400 ला डिवाइड बाय 100 केल्यानंतर 2 2 0 कट होतात, 4% घट होईल त्याच्यामध्ये, किंवा त्याला आपण लॉस पण म्हणू शकतो.
4.
याच्यामध्ये ऑप्शन नंबर ए दिलेला आहे, ऑप्शन ए. ही प्रश्नपत्रिका मी तुम्हाला आज ग्रुपवर सेंड करून देईल, त्याच्यामधून क्वेश्चन बघून घ्या. 41 नंबरचा क्वेश्चन आहे हा, क्वेश्चन नंबर 42. म्हणजे याचा दशांशमध्ये करायचा आहे. 1/16 ची डेसिमल व्हॅल्यू आपण बघितली होती, काय असते
1 upon 16.
आहे लक्षामध्ये? 1/8 ची 0.12, 1/16 ची 0.625, म्हणजे हा 12 प्लस 0.625,
हा, 1 upon 8 0.125, 0.625, 625 5 म्हणजेच की 12.0625,
मग काय येणार ते 12 पॉईंट,
625,
इथं 0 येईल ना. 1/8 ची काय आहे 0.125, मग याच्या हाफ 06.
0.125,
1/16 ची काय व्हॅल्यू आहे 0.0625 आहे, कारण याच्या हाफ काय 12च्या हाफ 06, 50च्या हाफ 25, 0, याच्या 0 येईल.
0.06, 06, 50च्या 25.
0.0625 ऍड करा मग याला 12.0625 असं कुठे दिसतंय? 12.0625, ऑप्शन सी, ऑप्शन सी. हे आता आपली व्हॅल्यू रिसाईट आहे. ज्या विद्यार्थ्यांची व्हॅल्यू रिसाईट नाही त्यांनी कसं करायचं, क्रॉस मल्टिप्लाय करून सॉल्व्ह करायचं याला. 16 मल्टिप्लाय 12, त्याच्यामध्ये 1 ऍड करायचा, किंवा या 16 ने 1 ला डिवाइड करायचा. हा 12 प्लस 1/16 आहे ना, 16 ने डिवाइड करू आता 1 ला. पहिला 0चा भाग जाईल, याच्या बाजूला पॉईंट ठेवू आणि खूप सारे 0 ठेवून देऊ.
16 आधी 0चा भाग गेला, याच्यापेक्षा लहान नंबर आहे म्हणून. मग इथं पॉईंट, इथं पॉईंट आला, हा नंबर खाली उतरवला, 10 झाला. मग याच्यापेक्षा पुन्हा लहान नंबर आहे, पुन्हा 0चा भाग जाईल, 0.
0.
आता पुढचा 0 खाली उतरवला, 100 झाले. 16च्या टेबलमध्ये 100 पेक्षा लहान संख्या 6 जा
3 4
6
96, 16 96, 100 मधून 96 गेले 4,
4
4
पुढचा 0 खाली उतरव, 40 झाले.
4 2
49, sorry, 2 जा 32.
2 जा 32, 40 मधून 32 गेले 8, हा 0 खाली ठेवला, 80 झाले, 16 पंचे 80 झाला, रिमाइंडर 0 आला.
32.
आता हे पुढे 0 वाढतच जाते, म्हणजे काय आन्सर आला 0.0625. मग या 12 मध्ये ते ऍड करून टाकायची, याची व्हॅल्यू काढली ना आपण डिवाइड करून, आपला आन्सर येणार आहे 12.0625. परंतु तुम्हाला सांगितलं होतं मी 1/1 इथून तर 1/20 पर्यंतच्या व्हॅल्यू आपण 10 पर्यंतच्या तरी रिसाईट करायच्या, है ना, झालेलं आहे आपलं ते आधी.
10 पर्यंत आहे.
43 नंबरचा क्वेश्चन, मूल्य किती? आता याचे मूल्य काढायचे, किंमत काढायची. मग कसं सॉल्व्ह करू? ब्रॅकेट सॉल्व्ह करून टाकू सर्व. 20ला 5 ने डिवाइड केल्यानंतर 4 आन्सर येईल, 5 4 जा 20 डिवाइड बाय 2 प्लस हा ब्रॅकेट सॉल्व्ह करू, 8 2 जा 16, 16ला 8 ने डिवाइड केला 2 आन्सर आला,
4 16 2
2
multiply 2 as it is, plus हा ब्रॅकेट सॉल्व्ह करू, 5 ने 10 ला डिवाइड केला 2 आन्सर आला, 3 प्लस 2
2 3 plus 2 5
5. आता ब्रॅकेटमध्ये होता म्हणून ऍडिशन करून घेतली आधी, हा बॉडमास मध्ये शिकलेलो आहेत ना आपण.
2
मग आता पुढे यांच्यामध्ये बॉडमास लावू, मग आधी डिव्हिजन करू, 4 2 जा नाही सॉरी डिवाइड कर नाही, 4ला 2 ने डिवाइड केल्यावर आन्सर 2 येईल, प्लस हे मल्टिप्लिकेशन करून घेऊ, 2 2 जा 4 प्लस हे मल्टिप्लिकेशन करून घेऊ, 5 2 जा 10, 10 आणि 4 14, 14 आणि 2 16.
4 divided by 2 2 4 10 16.
16.
ऑप्शन 43 मध्ये 16 ऑप्शन सी आहे, ऑप्शन सी. हा सरळ व्याजवरील क्वेश्चन आहे. आता इथं हा दर दिलेला आहे आपल्याला 8% काय आहे, दर आहे.
दर
नंतर 1500 रुपये मुद्दल आहे, काय आहे मुद्दल 1500 रुपये आहे.
मुद्दल
आणि जी रक्कम आहे 1500 रुपयाचे 1800 रुपये झाले, ही आहे रक्कम किती 1800.
रक्कम 1800
मग याचं व्याज किती येणार आहे? व्याज व्याज काय असतं माहिती का?
म
नाही नाही, म्हणजे आपण आता 1500 रुपये घेतले बँकेतून आणि उधार घेतले एखाद्याकडून 1500 रुपये आणि त्याला 1800 रुपये दिले आपण, तर त्याला आपण किती एक्स्ट्रा दिले?
1300.
हा, जे एक्स्ट्रा देतो त्याला व्याज म्हणतात.
13 भाग
नाही, 1300 नाही येणार. 1500 रुपये उधार घेतले आणि 1800 रुपये देताना दिले त्याला, 300 रुपये त्याला एक्स्ट्रा दिले.
म्हणजे 300.
ती जी एक्स्ट्रा दिल्याची रक्कम असते त्याला आपण व्याज म्हणतो. व्याज काय आलं मग? 1800 मायनस 1500 किती?
1500 300
300 रुपये व्याज आलं. मग आता 1500 रुपयाचे 1800 रुपये होण्यास किती वर्ष लागतील? वर्ष म्हणजेच काय आपल्याला इयर काढायचा आहे. तर मग मदकचा फॉर्म्युला यूज करू. व्याज निघाला आपलं, व्याज बरोबर म त क छेद 100.
बरोबर 300 रुपये. क
व्याज किती आहे? 300 बरोबर.
300.
मुद्दल किती होती? 1500.
1500.
दर किती आहे? 8%.
8%. हा
आणि काळ म्हणजे टाइम, वर्ष विचारलाय.
काय
काळ काढायचा बाकी, अपॉन 100, 2 0 कट 2 0 कट.
2 0 पण
आता हे 15 आणि 8 इथं डिवाइडला खाली येऊन जातील, इथं मल्टिप्लाय नाही ना. 300 अपॉनला 15 गुणिला 8 बरोबर काळ. मग आता डिवाइड करू, 15 1 15, 15 2 30 आणि हा 1 0, 20 अपॉनला 8, 20 अपॉनला 8.
आणि 1 0 8.
मग 8 ने डिवाइड करू, 8 ने पूर्ण डिवाइड होतोय का हा?
9
नाही. मग 4 ने डिवाइड करू, 4 2 जा 8, 4 5 जा 20, 5 अपॉन 2, 5 अपॉन 2 म्हणजेच काय?
4 5 2 0.5.
नाही नाही नाही, 5 4 अर्धे, अडीच.
नाही अडीच. हा म्हणजे 1.25.
अडीचला असं लिहू शकतो आपण 2 and 1 upon 2.
हा अडीच का मला वाटलं दीड.
हा, अडीच अडीच अडीच, 2.5.
अडीच 2.5.
मग ऑप्शन मध्ये आहे 1 and 1 upon 2 आहे, येईल का?
नाही नाही
दीड नाही येणार. ऑप्शन बी आहे 2 वर्ष, येईल का?
नाही
नाही. ऑप्शन सी आहे 2 and 1 upon 2, बरोबर, 2.5 वर्ष.
बरोबर. बरोबर.
आणि ऑप्शन डी आहे 3 वर्ष. काय आन्सर आहे त्याचा मग? ऑप्शन सी, 2.5 वर्ष, option C.
C. Sir, can I do water?
Yes, 2 and 1 upon 3 years, एवढे वर्ष लागतील 1500 रुपयाचे 1800 रुपये होण्यासाठी. पुढचं एक्झाम्पल आहे शिसाचा एक घन ज्याची प्रत्येक बाजू 6 सेंटीमीटर आहे. एक मेटल आहे शिसाचा, तर त्याचा घन म्हणजे काय? क्यूब. त्याची लेंथ आहे 6 सेंटीमीटर, एका क्यूबची बाजू आहे 6 सेंटीमीटर. त्याला वितळवून त्यापासून एक सारखे 27 घन तयार करण्यात आले. प्रत्येक लहान घनाच्या बाजूची लांबी, आता एक मोठा घन आहे, मोठा ठोकळा आहे, मोठा क्यूब आहे, त्याला मेल्ट केलं आणि त्याच्यातून असे छोटे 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 क्यूब तयार केले, तर असे 27 क्यूब तयार केले ते.
विचारू क्यूब
तर त्या छोट्या छोटा जो क्यूब तयार केलेला आहे, घन तयार केलेला आहे, त्याची लांबी विचारलेली आपल्याला. मग ती लांबी कशी निघणार आहे? तर हा जो मोठ्या मोठा क्यूब आहे हा, है ना, हा ठोकळा आहे समजा, हा मोठा जो क्यूब आहे त्याला डिवाइड करावा लागेल याचं जे घनफळ आहे,
27. घनफळ.
घनफळ लांबी गुणिला लांबी गुणिला लांबी, याला डिवाइड करावं लागेल छोट्या क्यूबच्या घनफळाने.
रब्बी. क्यूबच्या.
बनाना.
तेव्हा आपल्याला ते नंबर ऑफ घन पडेल.
27.
जसं फरशांची संख्या, तो प्रश्न आहे ना, फरशांची संख्या बरोबर हॉलचे क्षेत्रफळ अपॉनला खोलीचे क्षेत्रफळ.
हा. हॉलचे अपना फरची.
मोठ्या हॉल मोठा आहेत ना, मोठ्याचे क्षेत्रफळ अपॉनला छोट्याचे क्षेत्रफळ, तसं इथं मग त्या घनाची संख्या, घनाची संख्या 27 दिलेली आहे, बरोबर.
हा. हम्म. हम्म. हम्म.
मग हॉलचे क्षेत्रफळ मोठा काय तो हा आहे, याचे घनफळ 6 मल्टिप्लाय 6 मल्टिप्लाय 6, छोट्याचे घनफळ, छोट्याचे घनफळ माहिती नाही, छोट्याची बाजू माहिती का नाही, त्याला ए मानू आपण.
हा. 6 7. हा, एक्स मल्टिप्लाय. हा, ए.
हा.
हा ए इकडे चालला जाईल, A equal to 6 multiply 6 multiply 6.
6 multiply 6 multiply
याचे घनफळ, मोठ्या टोकड्याचे घनफळ, घनाचे घनफळ आपल्याला 27 घन तयार करायचे.
27.
मग एका घनाची बाजू काढण्यासाठी आपण काय करतो, डिव्हिजन करतो. एकाची याच्या घनफळाला 27 ने डिवाइड करून टाकू.
हो.
चला डिवाइड करा मग. हा 3 ने डिव्हिजिबल होतो समजा, हा
मिक्सर लावू.
हा लावून घेते. मग 3 ने डिवाइड करू आता याला, 3 2 जा 6, 3 9 जा 27.
6 3 9 27.
परत 3 ने डिवाइड होईल, 3 2 जा 6, 3 3 जा 9.
6 9
आता 3 6 ला डिवाइड करून टाकेल, 3 1 जा 3, 3 2 जा 6, काय
3 2 6.
3 3 2 6.
आलं हे जे आहे काय इथं ट्रिपल ए येईल है ना, 3
A हा, ट्रिपल ए. हा.
हा, triple eight.
बाजू. मग ए क्यूब लिहू शकतो का मी याला, एचा क्यूब, एचा क्यूब बरोबर काय आला मग 2 मल्टिप्लाय 2 मल्टिप्लाय 2
हो, ए क्यूब. ए
2 multiply 2 multiply
2
है ना, म्हणजे 2 चा क्यूब आला. मग बाजू काय आली त्याची 2
8 2.
2.
है ना, 3 ए ना,
हा.
हो.
पहिला ए दुसरा ए तिसरा ए, त्याची बाजू काय आली मग 2.
2 2.
मग लहान घनाच्या बाजूंची लांबी काय येणार आहे मग 2 सेंटीमीटर, सेंटीमीटर मध्ये ते
लांबी. हो.
हो.
2 सेंटीमीटर असं आन्सर येईल त्याचं. ऑप्शन काय आहे त्याचं, हा 2.0 centimetre, option B, option B. ते एकूण घन बरोबर मोठ्या घनाचे घनफळ आपल्याला छोट्या घनाचे घनफळ, छोट्या घनाचे घनफळ माहिती नव्हते त्याला ए मानलं, मग ते 3 वेळेस होतील, बाजू गुण्याला बाजू गुण्याला बाजू. छोट्या घनाची बाजू काय मानली आपण, ए मानली होती.
ए मान.
मग हे तिघ इथं येऊन जातील, ए चा क्यूब इक्वल टू आपणला हे डिव्हिजन केलं, A cube equal to 2 multiply 2 multiply 2 आलं है ना, 2 चा क्यूब म्हणजे बाजू काय आली 2.
2 27.
बघा, याचा लघुत्तम समापवर्तक म्हणजे एलसीएम काढायचा आहे. मग एलसीएम काढू, 25, 45, 75.
7 5.
ठीक आहे, फायने डिव्हिजिबल आहे. फायने डिवाइड करा मग त्याला. 5 5 जा 25, 5 9 जा 45, 5 1 जा 5, 2 रिमाइंडर 25 झाले.
25. 45.
5 5 जा 25.
25.
आता हे तिघ नाही,
3 5 ने.
5 नाही, दोघं 5 नाही आहे.
सर 5 नाही. हा.
5 1 जा 5.
5.
आपल्याला एलसीएम काढायचा असता तर फक्त 5 वाला असता.
हा. हा.
एलसीएम काढायचा आहे, कमीत कमी 2 ला भाग दिला पाहिजे. 5 1 जा 5, 5 3 जा 15, 9 ॲज it is.
9.
हे 3 ने डिव्हिजिबल आहे.
3.
3 3 जा 9, 3 1 जा 3 झाला आन्सर.
3.
एलसीएम 5 5 जा 25, 25 3 जा 75, 75 मल्टिप्लाय 3 करू आता.
25. 25. 75. 2 2 5.
3 5 जा 15, कॅरी 1, 7 3 जा 21 आणि 1 22.
15. 21. 22. Option number D.
Option number D is the right answer.
D. D. Right answer.
बघा पुढचा प्रश्न काय आहे 47 नंबरचा. 15 मीटर लांबीच्या एका खोलीतील फरसबंदीसाठी 15 सेंटीमीटर बाय 15 सेंटीमीटर आकाराच्या 7500 टाईल्स लागतात, तर खोलीची रुंदी विचारलेली आहे. आपला खोली आणि फरशांचा एक्झाम्पल आलेला आहे. आपला फॉर्म्युला काय आहे? फरशांची संख्या बरोबर हॉलचे क्षेत्रफळ अपॉनला फरशीचे क्षेत्रफळ.
हॉलचे क्षेत्रफळ फरशीचे क्षेत्रफळ.
मग आता ते युनिट सारखे पाहिजे. आता हे सेंटीमीटर मध्ये, हा मीटर मध्ये, मग त्याची लांबी जी आहे खोलीची तिला सेंटीमीटर मध्ये करू. मग 15 मीटर बरोबर
1500. 1500 सेंटीमीटर.
1500 सेंटीमीटर, 1500 सेंटीमीटर.
सेंटीमीटर.
आता हे 15 मीटर लांबीच्या एका खोलीतील फरसबंदीसाठी, आता 15 मीटर लांब खोली आहे आणि रुंदी दिली नाही का मग तिची?
विचारली आहे.
हा, रुंदी तर विचारली. मग आपला फॉर्म्युला फरशा बरोबर है ना, हॉलचे क्षेत्रफळ काय आहे?
हॉलचे क्षेत्रफळ
लांबी गुणिला रुंदी. हे 1500 गुणिला रुंदी काढायची बाकी तिची अपॉनला फरशीचे क्षेत्रफळ.
गुणिला
फरशीचे क्षेत्रफळ काय आहे?
12 12 बाय 12.
15 सेंटीमीटर गुणिला 12 सेंटीमीटर.
12 सेंटीमीटर. हा.
मग आता हे डिवाइड करून टाकू. 15 1 15, 15 1 15 आणि 0. फरशा दिलेल्या आहेत आपल्या, फॉर्म्युला माहिती ना आपल्याला.
हा.
फरशामुळे इथं मी 7500 लिहितो. फरशा बरोबर खोलीचे क्षेत्रफळ अपॉनला
हॉल.
फरशीचे क्षेत्रफळ.
फरशीचे क्षेत्रफळ. खोलीचं क्षेत्रफळ आहे 1500 गुणिला रुंदी काढायची आणि फरशीचं 15 गुणिला 12, 15ने डिवाइड केलं 100 आलं वरती. मग आता हा 12 मल्टिप्लायला येऊन जाईल, 100 खाली येऊन जाईल, याला डिवाइडला 7500, हा इथं खाली आहे, इथं वरती येऊन जाईल, गुणिला 12, हा इथं मल्टिप्लाय मध्ये इथं डिव्हिजन मध्ये येऊन जाईल, अपॉनला 100 बरोबर रुंदी.
Zero cut zero cut.
2 0 cut, 2 0 cut, 12 गुणिला 75 करून घ्या, 12 पंचे 60, अच्छाला 6, 12 साती 84, 84 आणि 6 90 बरोबर 900 रुंदी.
2 0 1
आता हे काय आहे सेंटीमीटर मध्ये, सेमी मध्ये.
सेंटीमीटर.
आता ऑप्शन आपल्याला सेंटीमीटर मध्ये का मीटर मध्ये बघू. ऑप्शन मीटर मध्ये दिलेले आहे, मग याला मीटर मध्ये करण्यासाठी काय करावं लागेल, याला 100 ने डिवाइड करून टाकू.
9 metre.
किती? 9 मीटर. 900 सेंटीमीटर म्हणजेच काय 9 metre.
9 metre.
Option A, option A is the right answer.
A.
बघा पुढचा प्रश्न आहे 48 नंबरचा. एका संख्येच्या बेरजेतून तिची बेरीज वजा केली जाते, हाती आलेली संख्या नेहमीच विभाजित करता येते. मग कोणती पण संख्या घेऊन घ्या, 24 घेऊ. 24 या संख्येच्या बेरजेतून, ही संख्या आहे, हिच्यातून तिची बेरीज वजा केली असता, एका संख्येच्या बेरजेतून एक काहीतरी संख्या आहे त्यांची बेरीज 24 आली समजा, हिच्यातून तिची बेरीज वजा केली, हिच्या अंकांची बेरीज वजा करून मायनस हे काही 2 + 4 किती येतील मग 24 मायनस 4 2 6 किती आले?
4 4 38.
वा वा वा,
नहीं सर, और 18.
18 है ना. मग आता ही 18 नेहमीच विभाजित करता येईल. हे 18 कशाने विभाजित असेल? 2 ने, 5 ने, 8 ने का 9 ने? 18 5 ने तर राहणार नाही ती संख्या, 8 ने पण नाहीये, राहिले 2 आणि 9 दोघींनी होते.
8 ने पण नाही, दोघींनी पण होते.
अजून दुसरा वेगळा काहीतरी प्रश्न घेऊ.
नंबर 18.
18 घ्या.
हा 18
हा 18 मधून त्यांची बेरीज मायनस करा, 9 आणि 1, 8 आणि 1 9, काय आले
18 9 18 मध्ये 9 गेले 9.
9.
हा 9
9.
हा मग 2 ने आहे का ते? नाही, म्हणजे ती नेहमी 9 नेच विभाजित असणार आहे. कोणता पण अजून एक दुसरा 6.06, 6.006 आणि 66.006006 यांची बेरीज, पॉईंटच्या खाली पॉईंट लिहू. 6.6, त्यानंतर 6.06, त्यानंतर 6.006, त्यानंतर शेवटी 66.6006 यांची बेरीज करू. हा झाला 6 6 6 6 आणि 6 12, कॅरी 1, 6 4
6 12
Sir, option number B.
जा 24 आणि 1 25, कॅरीला 2, 6 आणि 2 8,
24 25 8. Option number B.
Option B.
85.2666.
Option B.
Option B is the right answer.
Right answer.
आता इथं बघा 50 नंबरचा क्वेश्चन, 0.0725 या संख्येला सोप्या अंश रूपात लिहिल्यास प्राप्त होईल. याला न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर मध्ये राईट करायचं आहे. पॉईंट नंतर किती प्लेस आहे? 1 2 3 4, 4 0 ठेवून देऊ त्याच्या खाली
4. नाही, म्हणजे 4 प्लीज.
आणि पॉईंट निघून जाईल तिथून मग, है ना. पाहिजे मग हा 7 2 5 किती प्लेस सरकवायचा आहे पॉईंट? 1 2 3 4, मग 1 वर 4 0 ठेवू, 1 2 3 4. आता याला डिवाइड करू, याच्या लास्टला 25 आहे, लास्टला 00 आहे, म्हणून हा 25 ने डिव्हिजिबल होईल.
हो.
25 ने डिवाइड करू याला, डिवाइड बाय 25, डिवाइड बाय 25, 25
25 2 जा 50.
2 जा 50, किती राहिले?
2
22.
22. हा.
22 वर हे 5 ठेवले, 225 झाले. 25 टेबलमध्ये 225 9 नंबरला येतात. 22 9 जा
2 9 जा.
225, 9 नंबरला आले.
हा, 200.
मग आता हे 25 ने 100 ला डिवाइड करू, 25 4 जा 100 आणि त्याच्यावर 2 0, काय उरला?
100.
29 अपॉनला 400.
29 400.
ऑप्शन मध्ये option number 3 is the right answer.
Option number B.
आता हे बघू, दोन अंकांच्या प्राकृतिक अंकांची संख्या किती आहे? प्राकृतिक अंक म्हणजे काय? ती नैसर्गिक संख्या आहे. नैसर्गिक संख्यांच्या संख्या किती विचारलेल्या आहे. दोन अंकांच्या किती संख्या आहे? दोन अंकी संख्या कुठून स्टार्ट होते?
10 पासून.
10 पासून. 10 11 12 अशी करत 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 कुठपर्यंत येईल?
99. 9.
98 99 पर्यंत, बरोबर आहे. तर या संख्या किती मोजायच्या आहे टोटल? मोजा किती त्या? 89 आहे, 90 आहे, 91 का 99?
सर, त्या 11 पासून तो नाही सर, थांबा ना.
करा बरं काउंट. कशा करसाल? जाऊ दे, इकडे बघा. नाही थांबा, वेळ लागेल तुम्हाला. इकडे बघा, जाऊ दे. टोटल किती संख्या आहेत या? 1 पासून तर 99 पर्यंत, 99 पर्यंत, 99 शेवटची दोन अंकी संख्या आहे ना.
हो.
मग या दोन अंकी संख्येमधून आपण नाही का आता 1 to 9 संख्या आहेत का याच्यामध्ये?
नाही.
1 ते 99 पर्यंत टोटल 99 संख्या आहेत. त्याच्यामधून पहिल्या 9 संख्या काढून टाकू ना, आहेच नाही त्या.
हा.
त्या 9 मायनस करून टाकू याच्यामधून, 0 9 90.
90.
मग त्या संख्या दोन अंकी आला का लक्षामध्ये?
हा, बी.
दोन अंकी संख्या किती आहे? 90 आहे.
90.
1 ते 99 पर्यंतच्या 99 संख्या आहेत टोटल.
हा.
99 मधून मग एक अंकी संख्या 9 आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9, त्या 9 संख्या मायनस करून टाकू त्याच्यामधून, 90 आन्सर येईल त्याचं. अशा पद्धतीने आज आपण या प्रश्नपत्रिकेमधील 51 नंबर पर्यंतचे क्वेश्चन सॉल्व्ह केलेले आहे. सर्वांनी याचा सराव करायचा आहे. Thanks for watching. Bye all of you.
Sir.